नमस्कार मंडळी, स्वाद रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण वर्षे ते 2 वर्षे टिकणारे पारंपरिक पद्धतीने उडीद डाळीचे सांडगे बनवतोय. तर या सांडग्याला कुठे वडी म्हणतात आणि कुठे कोरुडासुद्धा म्हणतात. तुमच्याकडे या सांडग्यांना काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असे पारंपरिक पद्धतीने खमंग आणि वर्षे ते 2 वर्षे टिकणारे सांडगे कसे बनवायचे आहे ते बघूया. तर उडीद डाळीचे सांडगे बनवण्यासाठी इथे मी 1 किलो उडदाची डाळ घेतली आहे. आता या डाळीमध्ये कीड वगैरे लागू नये त्यामुळे भरपूर अशी पावडर लावलेली जाते. तर ही पावडर काढून टाकण्यासाठी आपल्याला ही डाळ एका मोठ्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आणि त्यानंतर 4 ते 5 पाण्याने ही उडदाची डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर इथे मी 4 ते 5 पाण्याने उडीद डाळ धुवून घेतली. त्यानंतर आता ही उडदाची डाळ आपल्याला भिजत घालायची. त्यासाठी या उडदाच्या डाळीमध्ये भरपूर असं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये उडदाची डाळ मिक्स करायची आणि त्यानंतर आता या भांड्यावरती आपल्याला एक ताट ठेवायचं आणि ही उडदाची डाळ आता आपल्याला रात्रभर भिजत ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी भांड्यावरचं ताट काढून बघायचे आणि आपली डाळ छान भिजलेली आहे की नाही बघायचे. तर या ठिकाणी बघू शकता आपली डाळ रात्रभरामध्ये आता छान भिजलेली आहे. आता या डाळीमधील एक्स्ट्राचं पाणी काढण्यासाठी इथे मी एक चाळणी घेतली आहे. पाण्यासोबत सगळी डाळ या चाळणीमध्ये ओतून घ्यायची आहे. सर्व डाळ चाळणीमध्ये काढून झाल्यानंतर चाळणीखालच्या भांड्यामध्ये जे डाळीतलं पाणी निघालेलं आहे ते आपल्याला फेकून द्यायचे आणि त्यानंतर आता ही डाळ आपल्याला परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. म्हणजेच आपल्याला या डाळीवरती असं स्वच्छ भरपूर पाणी टाकायचे. पाणी टाकल्यामुळे या डाळीचा वास निघून जातो आणि त्यानंतर आता या डाळीमधील एक्स्ट्राचं पाणी काढून टाकण्यासाठी आपल्याला ही डाळ या चाळणीमध्ये अशीच 15 ते 20 मिनिटं ठेवून द्यायची आहे. तर या ठिकाणी आपल्या डाळीला ठेवून 15 ते 20 मिनिटं झाली आहे आणि या डाळीमधील एक्स्ट्राचं पाणी आता सर्व निघालेलं आहे. आता ही डाळ ग्राइंड करायची. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतले. भांड्यामध्ये आपली भिजलेली थोडीशी डाळ टाकून घ्यायची आणि पाणी न टाकता मिक्सर चालू बंद करत आपल्याला ही डाळ रवाळ ग्राइंड करून घ्यायची आहे. तर इथे मी डाळ ग्राइंड करून घेतली आहे आणि बघू शकता एकदम मस्त अशी आपली डाळ ग्राइंड झाली आहे. डाळ चांगली भिजली की डाळ व्यवस्थित ग्राइंड होते. तर इथे बघू शकता ग्राइंड केलेली डाळ छान अशी रवाळ मी ग्राइंड करून घेतली आहे. तर सांडगे बनवण्यासाठी आपल्याला अशीच रवाळ डाळ ग्राइंड करून घ्यायची आहे. फक्त डाळ आपल्याला ग्राइंड करत असताना चमच्याने 1-2 वेळेस मिक्स करायची आणि मिक्सर चालू बंद करत आपल्याला अशी रवाळ डाळ ग्राइंड करून घ्यायची. आता ग्राइंड केलेली डाळ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि सेम पद्धतीने मिक्सर चालू बंद करत आपल्याला सर्व डाळ ग्राइंड करून घ्यायची. तर इथे मी सर्व डाळ ग्राइंड करून घेतली आणि ग्राइंड केलेली डाळ बघू शकता एकदम छान अशी रवाळ डाळ ग्राइंड करून घेतली आहे. तर इथे आपली एकदम परफेक्ट अशी सांडग्यासाठी डाळ ग्राइंड करून झाली आहे.
आता ही डाळ आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू आणि सांडगे छान खमंग चवदार होण्यासाठी आपल्याला एक छोटासा मसाला तयार करायचा आहे. तर मसाला बनवण्यासाठी इथे मी 1 चमचा धने, अर्धा चमचा सोप, 1 चमचा दगडफूल, 5 ते 6 लाल मिरच्या, 1 तेजपान घेतलाय, 4 ते 5 असे लहान आकाराचे दालचिनीचे तुकडे घेतले. त्यानंतर 15 काळी मिरी, 15 लवंग, 1 स्टार फूल, 1 मसाला विलायची आणि 3 हिरवी विलायची घेतली आहे. तर आपल्याला घेतलेली मसाले डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आणि या मसाल्याची छान पावडर करून घ्यायची आहे. तर इथे मी मसाला ग्राइंड करून घेतला आहे. ग्राइंड केलेला मसाला तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मस्त असा जाडसर मसाला ग्राइंड झालेला आहे. तर आता हा ग्राइंड केलेला मसाला आपल्याला ग्राइंड केलेल्या उडीद डाळीमध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे मी थोडा जाडसरच मसाला वापरलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर हा मसाला तुम्ही चाळूनसुद्धा या डाळीमध्ये टाकून घेऊ शकता. त्यानंतर या डाळीमध्ये 1 चमचा मीठ घालायचे आणि त्यानंतर इथे मी 1 जुडी मेथीची भाजी छान निवडून घेतली आणि धुवून घेतली. धुतल्यानंतर अशी छान बारीक कट करून घेतली आहे. तर आता ही कट केलेली मेथीची भाजी सर्व या डाळीमध्ये टाकून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये टाकण्यासाठी इथे मी भरपूर असा कोथिंबीरसुद्धा कट करून घेतला आहे. तर हा कोथिंबीरसुद्धा आपल्याला डाळीमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर टाकलेले सर्व साहित्य आपल्याला हाताने आता या उडीद डाळीमध्ये असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी टाकलेले सर्व साहित्य मी आता उडीद डाळीमध्ये मिक्स करून घेतले आणि या ठिकाणी बघू शकता सांडगे बनवण्यासाठी एकदम परफेक्ट असं आपलं उडीद डाळीचं मिश्रण तयार झालं आहे. आता आपण लगेच या मिश्रणाचे सांडगे बनवायला घेऊया. तर या ठिकाणी सांडगे मी ताटामध्येच तोडून घेणार आहे, त्यामुळे मी ताटाला थोडासा तेलाचा हात लावून घेतला आणि त्यानंतर हाताला पाणी लावायचे आणि हातामध्ये सांडग्याचं मिश्रण घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला या पद्धतीने सांडगे तोडून घ्यायचे. आमच्याकडे उडीद डाळीचे सांडगे थोडे मोठ्या आकारामध्येच तोडतात. तुम्हाला हे सांडगे लहान आकारामध्ये तोडून घ्यायचे असेल तरी तुम्ही तोडून घेऊ शकता. तर सेम पद्धतीने मी सर्व सांडगे या ठिकाणी तोडून घेतलेले आहे. बघू शकता 3 मोठ्या ताटामध्ये आणि एक छोट्या ताटामध्ये एवढे सांडगे तयार झाले आहे. आता तयार केलेले सांडगे 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहे आणि हे सांडगे आता तुम्हाला मी वाळल्यानंतर दाखवते. तर या ठिकाणी आपले सांडगे मी 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतलेत आणि वाळल्यानंतर बघू शकता खूप मस्त असे सांडगे वाळून झालेले आहे आणि खूप मस्त खमंग असा या सांडग्यांचा वास येतोय. तर असे सांडगे वाळून झाल्यानंतर तुम्ही हे सांडगे डब्यामध्ये भरून 1 ते 2 वर्ष वापरू शकता. हे सांडगे अजिबात खराब होत नाही आणि या सांडग्याची भाजीसुद्धा खूप छान लागते. तुम्हाला या ठिकाणी मी सांडगे कसे बनवायचे आहे ते दाखवले आणि या सांडग्यांची भाजी कशी बनवायची आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. तर तुम्हाला ही सांडग्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.